नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला तांदळाची भाकरी आणखी ऑमलेट दाखवणार आहे. यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भिडाचा तवा आहे, त्या तव्यामध्ये मी पाणी घातले थंड आणि उकळलं. उकळलेलं पाणी मी पिठामध्ये घालणार आहे. मिक्स करून घ्यायचं पीठ. मी आता थंड पाणी घालून थोडं थोडं मळणार आहे पीठ. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं पीठ. चांगलं मळून घेतलं पाहिजे पीठ. असं बघू शकता, हे गोळा करायचा असा. हे पोळपाट घेतलेलं आहे, थोडं सुकं पीठ घालायचं आणि वरती पीठ घालायचं. वरची बाजू आहे ना ती तव्यामध्ये खालती टाकायची. आता आपण थंड पाणी लावून घेऊयात. लावलेलं पाणी थोडं सुकल्यानंतर परतून घ्यायचे आपण. ही खालची बाजू चांगली भाजल्यानंतर भाकरीला चांगला फुगा येतो. कांदा मिरची घातलेली आहे, आता कोथिंबीर घालून घेऊया, मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. ऑमलेट घालूया. ब्रेडऐवजी तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये अशा प्रकारे भाकरी आणि ऑमलेट देऊ शकता. ऑमलेट भाकरी आपली तयार आहे.